डायबिटीसच्या रुग्णांनी चालणे अथवा पळण्याच्या व्यायामाबरोबर स्नायू बळकट करणे खूप गरजेचे आहे. स्नायू बळकट केल्यामुळे शरीरातील इन्सुलिन रेजिस्टन्स कमी होतो, पण प्रत्येक रुग्णाला जिमला जाणे शक्य होत नाही. यामुळे आपण या व्हिडिओमध्ये घरच्या घरी स्नायू बळकट करण्यासाठी जे काही व्यायाम करणे शक्य आहे ते शिकवले आहेत. हे व्यायाम सर्व डायबिटीजचे रुग्ण तसेच ज्या रुग्णांना गुडघेदुखीमुळे चालणे शक्य होणार नाही अशा रुग्णांनी करणे आवश्यक आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खुर्चीमध्ये सरळ ताट बसा. आपण खुर्चीतून उठण्याचा व्यायाम करणार आहोत. उठताना आपले सर्व वजन टाचेवर राहील याचा प्रयत्न करा. दोन सेकंद थांबून परत खुर्चीमध्ये बसा. हे दहा वेळा करायचं आहे. याच्यामुळे तुमच्या कमरेच्या व मांड्यांच्या स्नायूची ताकद वाढण्यास मदत होते. व्यायाम प्रकार दोन. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खुर्चीवरती सरळ बसा. यामध्ये पाय जमिनीवर सरळ ठेवून आपण पायाचा फक्त पुढील भाग उचलणार आहोत. पाय उचलताना टाच जमिनीवरच राहील याची काळजी घ्यायची आहे. हे वीस वेळा रिपीट करायचं आहे. या व्यायामामुळे पिंढऱ्यांचे स्नायू बळकट होण्यास मदत होते. व्यायाम प्रकार तीन. या व्यायामामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ताट खुर्चीवर बसायचं आहे व हात बाजूला ठेवून हात वर उचलायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हाताची हालचाल वर खाली अशी करायची आहे. हे वीस वेळा आपण करणार आहोत. या व्यायाम प्रकारामुळे आपले खांदे मजबूत होण्यास मदत होते. व्यायाम प्रकार चार. या प्रकारामध्ये आपण खांद्यांचा व्यायाम करणार आहे. व्हिडिओत दाखविल्याप्रमाणे आपण खांदे पुढून मागे असे गोल गोल फिरवायचे आहे. पुढून मागं असे दहा वेळा व पुढून पाठीमागे असे दहा वेळा असा व्यायाम आपण करायचा आहे. या व्यायाम प्रकारामुळे मानेचे स्नायू तसेच खांद्याचे स्नायू बळकट होण्यास मदत होते. व्यायाम प्रकार पाच. या व्यायामामध्ये खुर्चीमध्ये बसल्यानंतरनं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पहिल्यांदा आपण डावीकडे वळणार आहोत. तिथे दोन सेकंद थांबल्यानंतरनं परत जुन्या पोझिशनवर यायचं आहे व परत उजवीकडे वळायचे आहे. यामध्ये हाताची स्थिती व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच ठेवायची आहे. हे कमीत कमी वीस वेळा करायचे आहे. व्यायाम प्रकार सहा. यामध्ये आपण पायाचा व्यायाम करणार आहे. खुर्चीमध्ये बसल्यानंतरनं खुर्चीला घट्ट पकडा व पाय हवेत घेऊन व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सायकलिंग करायचे आहे. हे वीस वेळा रिपीट करायचं आहे. याच्यामुळे या व्यायाम प्रकारामुळे गुडघ्याचे व मांडीचे स्नायू बळकट होण्यास मदत होते.
व्यायाम प्रकार सात. या व्यायामामध्ये आपण दोन खुर्च्यांचा वापर करणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पुढील खुर्चीचा आधार घेऊन आपण पहिल्यांदा उजवा पाय गुडघ्यामध्ये दुमडणार आहोत व परत तो खाली ठेवणार आहोत. तसेच सेम डाव्या पायाला करायचा आहे. हा व्यायाम कमीत कमी वीस वेळा रिपीट करायचा आहे. हा व्यायाम करताना आपल्याला शक्य आहे तेवढा पाय वर उचलणे गरजेचे आहे. व्यायाम प्रकार आठ. यामध्ये आपण थोड्या जड खुर्चीचा वापर करणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खुर्चीला पकडून आपण बोटांवर उभं राहायचा प्रयत्न करायचा आहे. एक दोन सेकंद तसेच थांबून परत खाली यायचं. हा व्यायाम वीस वेळा रिपीट करायचा आहे. व्यायाम प्रकार नऊ. या व्यायाम प्रकारामध्ये आपण भिंतीपासून थोडेसे अंतर ठेवून उभा राहणार आहोत व व्हिडिओमध्ये दाखवण्याप्रमाणे भिंतीवर हात ठेवणार आहोत. सुरुवातीला भिंतीवर हात ठेवल्यानंतरनं हळूहळू आपले पूर्ण वजन हातांवर टाकायचे आहे व पुढे झुकायचे आहे. ज्याप्रमाणे आपण जोर मारतो त्याप्रमाणे आपले सर्व वजन भिंतीवर टाकायचे आहे. थोडा वेळ तसेच थांबून परत हातावर जोर देऊन जुन्या जागेवर येण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे कमीत कमी दहा ते वीस वेळा करायचं आहे. व्यायाम प्रकार दहा. हा व्यायाम प्रकार बाकी सर्व व्यायामापेक्षा वेगळा आहे, पण हा खूप उपयुक्त व्यायाम आहे, खास करून वयस्कर व्यक्तींमध्ये. या व्यायामामध्ये आपण हातात काहीतरी वजन उचलणार आहोत. शक्यतो एक लिटरची पाण्याची भरलेली बॉटल आपण पकडायची आहे व व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ते दोन्ही हातात पकडून आपण ज्याप्रमाणे डंबेल करतो त्याप्रमाणे ती वर न्यायची व खाली आणायची आहे. हा व्यायाम कमीत कमी वीस वेळा करायचा आहे. या व्यायाम प्रकाराचा खूप जास्त फायदा वयस्कर व्यक्तींमध्ये होऊ शकतो. ज्यांच्याकडे डंबेल असेल ते डंबेलचा वापर अथवा दुसऱ्या कोणत्याही वजनाचा वापर या व्यायामासाठी करू शकतात.